जय जिजाऊ बांधवांनो, संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील हे सध्या शिवनेरी गडावरती पोहोचलेले आहेत. गडावर जर बघितलं तर पूर्ण गड बिना चप्पलचा ते चालत आलेले आहेत. ही निष्ठा आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांच्या सोबत म्हणजे छत्रपती शिवरायांची शिवरायांवरती निष्ठा आहे. कारण आम्ही रायरेश्वराला गेलो तिथेही तेव्हा पूर्ण गड बिना चप्पल ते चालत आले. हाही गड पुन्हा डबल बिना चप्पल आणि रायगडसुद्धा बिना चप्पल दादा चालत आले होते. ही निष्ठा आहे कारण एकीकडे तब्येत बिघडलेली आहे, उद्या उपोषणाला बसायचं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातला तमाम मराठा बांधव हे लक्ष देऊन होता की अनेकांना वाटत होतं दादा इथून वापस जातील, पण तसं विचार केला तर पायरीचं दर्शन नाही, तर दादा थेट गडावरती पोहोचलेले आहेत. तुम्हाला दाखवतोय जे ठिकाण आहे ते ठिकाण आहे छत्रपती शिवरायांच्या जन्मस्थळ तिथे आहे आणि तिथून म्हणजे आता तिथे आम्ही पोहोचणार आहे संघर्षयोद्धे मनोजदादा जरांगे पाटील आणि पाटलांच्या सोबतच जर बघितलं तर अनेक मावळेसुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. दादा येत आहेत, आपण तुम्हाला दाखवतोय की आता दादा या ठिकाणी पोहोचत आहेत आणि दादांच्या सोबतची ही सर्व दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी उदय आपल्यासोबत करतो आहे. कारण निष्ठा छत्रपती शिवरायांवरती कशी आहे तर ही पा मी तुम्हाला दाखवेल तुम्हाला, कारण तुम्ही म्हणाल बिना चप्पलचा हा गड चालणं, तर मी तुम्हाला दाखवतोय दादांच्या पायामध्ये.
चला साईडला साईडला चल रे.
हा ना भैया, मग इतकं मला तुम्हाला माहित नाही का एवढं वरडले तुम्ही रोज ते पन्नास बारा धक्के दिले.
अरे ठीक आहे ना बाबा.
बिना चप्पलचा बुटाचा हा गड सर करताना संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. शिवनेरी गडावरती दादा आलेले आहेत आणि सध्या आता गडाचं दर्शन घेण्यासाठी दादा पोहोचत आहेत. आत्ताचं अपडेट आपल्याला देतोय आणि संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील पोहोचतायत ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा जन्म झाला तिथे दादा पोहोचत आहेत आणि आपणही पोहोचतो आहोत. तुम्हाला मी दाखवतोय की सध्याचं अपडेट, सध्याचं लाईव्ह फुटेज आपल्यापर्यंत देण्याचं काम मी उदय आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतोय. शिवनेरी गडावरची संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासोबतची ही दृश्य आपल्यापर्यंत नक्कीच मनाला भावणारी आहेत.
संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील या ठिकाणी शिवनेरी गडावरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. छत्रपती शिवरायांचा हा पाळणा आहे. या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा हा पाळणा घर आहे आणि इथे जन्म छत्रपती शिवरायांचा झाला. याच गडावरती संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
कुठे गेले दादा?
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
दोन सेकंद दत्ताभाऊ, दोन सेकंद.
हे पाहतोय बांधवांनो, ही प्रचंड गर्दी आहे संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत. आणि सध्या आपण शिवनेरी गडावरती दर्शन घेऊन आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील निघालेले आहेत. आत्ताच लाईव्ह अपडेट आपण या ठिकाणी घेतो आहोत.